येत नाही हा? मागा येत नाही. असं धरायचं आणि असं व्हायचं असं असं. अरे बघ कसला मारलंय तर बघ. कुछ नको, कुठं कुछ कुछ नको, कुछ नको. आवशी.
तर हय बुवा आमच्या आमका गोटयेनी खेळाक शिकवतात. तर चला चला शिकव शिकव कसे कसे.
नाही हो नाही,
इसारले बुवा, इसारले बुवा, इसारले बुवा, इसारले बुवांका आता लक्षात नाही हा.
आमका येत नाही, आमका येत नाही. अरे नाही रे बाबा, आमका नाही येत रे.
तरी पण आमका सांगतात ते काय काय. तर बघूया बघूया बघूया.
नाही मी पहिले लहान असताना आमच्याकडे हा नमस्कार नमस्कार.
काय स्वतः स्वतःच
ए काय भाऊ, हे आम्ही कसे खेळायचे कुचू नकड आणि काय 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 म्हणायचे ते?
व्हिडिओ करत.
कुची नको कुची नो थांब आहे नाही आणि ईद घालून ये मारायची.
हा कुचू नकड कुचू नकड हे कुचू नकड काहीतरी असं हा
होय होय नाही सारखंच झाला. इटी दंड माहिती परफेक्ट अजून नका.
काय म्हणतं, म्हणजे असे हे पहिले मुलांचे खेळ होते, पण आता सगळेजण हे विसरले.
हो कशी खेळायची कशी मारायची.
त्याच्यामुळे आता ह्या गोट्यांका कोण विचारित नाही. हे गोट्यांचा वापर आता वेगळ्यासाठी करू केलो जाता, आता छतबीत बांधण्यासाठी केलो जाता गोट्यांचा वापर. अं, म्हणजे हे हे गोटी हे हे गोटी हा. तर अं, हे असे पौराणिक जे जुने खेळ होते ते पोरं आता विसरले आणि आता मोबाईल घेऊन बसतात आणि च्या बहिणीचा च्या बहिणीचा हे व्हिडिओ बघित राहते, हे व्हिडिओ बघित राहतात, पबजी बघित राहतात.
पबजी पबजी
हा असे नको ते घाणे.
आणि रानात बोलवले ते येणार नाही, मोबाईलात पबजी खेळतात.
हा हा आणि आऊस बापूस आऊस बापूस सांगता अरे अभ्यास करा अभ्यास करा, रांडीची पोरा अभ्यास करीत नाही. म्हणजे ही दुनिया एवढी घाण ब घाण घाण वागणूक झालेली आहे ना, प पोरांका फक्त पैसो कळता आणि मोबाईल कळता. आऊस बापूस कसो मरान मरान हाणता पैसो ह्याच्या त्याकडे विचार त्यांका कायच करूचो नाही.
आणि कॉलेजात गेले का गाडी होय मोटरसायकल,
आणि ह्याच्यामुळे हा गाडी होय हा हा आऊस बापूस खडसून आणतलो पैसे सांगा, पेट्रोलला पैसे आणतलो मग हा दीड दीड लाखाची.
आणि महिन्यात दीड दीड लाखाची गाडी होय यांका.
आता माझो ह्यो भाचो ह्यानं दीड लाखाची गाडी घेतली ना,
वहिनीक डायरेक्ट टकल्याक काम नाही वहिनी.
त्यांना गाडी घातल्या ना. तर मग काय बोलायचं आता माझ्याच भाच्यान.
तर बघलास बघलास असले असले पोर असतात बहिणी, अरे गाळी घालतात मोठ्या लोकांका असली काय त्यांचे.
मग आता काय किती मग आता मग मग
नाव घेतला
मग आता काय बोलायचं आपण?
आता रवान दे जाऊन दे चला काय बोलताला आता बोलल्यावर राग येता मग त्यांका.
हा हे सगळे खेळ आता हे फक्त नुसते स्वप्नातले खेळ रवलेले आहेत. ऐकलास काय? स्वप्नातले खेळ, बाकी तुमका काय ह्याच्यात मजा नाही रवली.
बरोबर बरोबर.
हा खरो आनंद ह्याच्यातच होतो.
आता पबजी होय पबजी बाकीच्यांका हा.
हा खरो खरो आनंद ह्या गोटियांतच होतो.
गोटी
होय होय बरोबर.
गोटियांतू ल लगोरी भोंजानी तुमका माहिती आहे? भोंजानी
नाही नाही म्हणजे काय असता?
भोंजानी आम्ही खेळायचे पहिले, भोंजानी खेळायचे, भोंजानी खेळायचे.
म्हणजे का?
अभय गावकरा विचार
आणि डोंगर का पाणी,
अभय गावकर खय खय अभय गावकर?
हा
डोंगर का पाणी का माहित हा पोरांका?
आता का माहिती नाही.
मग
हा डोंगर डोंगर का पाणी माहित आहे.
खेळ फक्त मग हे स्वप्नातलेच रवले, बाकी सगळा. Thank you thank you thank you thank you
वाढदिवस हा, happy birthday भावा. आजच हा.
काय झालो?
होय होय नाही, नाही, केक कापून आजच आजच हा.
होय.
होय होय आजच हा.
माका वाटलं उद्याच असं.
पण काय झालं आता या बड्डेच्या निमित्तानं माका ही लोक भेटतात तर ह्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतोय. आणि हे जे जुने खेळ हे पोरांका वाय जरा खेळा दे पोरा, त्याच्यापासून म त्यांचा म- पोरांचा वाय जरा मनोरंजन चांगला होत आणि माइंड आधी त्या डोक्यात त्यांचा सरभरला का जाग्यावर येईल. हा, अशी लोकांकडे माझी विनंती आहे, लोकांनी वाय जरा त्याच्यावर लक्ष द्यावा, आपल्या पोराटोरांवर लक्ष द्यावा आणि पोराटोरांका वाय जरा चांगला शिकवा.
आता सांग, माझ्या वर्गातले बालमित्र माझे दोन होत अजून बरोबर.
हा, आणि हे चांगले खेळ ते विसरा नको. हा, आम्ही विसरलो पण याच्या पिढी आणि पुढच्या विसरा नाही.
हो गाणं भाऊ.
चला, बुवांचा जा चांगला चांगला शब्द होते ते ऐकलास ना.
झाला राम आहे लांब बा माधुक देतो मोकळा झाला.
चला आता जाऊया आपण.
हा हो
बुवानी आपले काही बी अजून मोकळे झाले आहेत, त्याच्यामुळे चला ह्यो व्लॉग होय संपवतो.
चला.
चला आपण उद्या भेटूया.
हो, I love you, I love you.
I love you.